मराठवाड्यात दिलासा, 4485 कोटींचे अनुदान मंजूर, याद्या अपलोड झाल्यानंतर रक्कम खात्यात. 45 लाख शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये. यविदा, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना रब्बीच्या तयारीसाठी शासनाकडून मदत. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी हेक्टरी 10,000 रुपयांचे अनुदान दिले जाणार आहे. त्यात 45 लाख शेतकऱ्यांसाठी 4485 कोटी रुपयांच्या अनुदानाला मंजुरी मिळाली आहे. शेतकऱ्यांच्या याद्या ऑनलाईन अपलोड झाल्यानंतर तातडीनं शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदानाची रक्कम जमा केली जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात का होईना दिलासा मिळेल. एक रुपयाचा व्यवहार न करता कागद कसा तयार? अजितदादा. निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार यांनी विरोधकांवर गंभीर आरोप करत सांगितले की एक रुपयाचा व्यवहार न होता कागद तयार होणे म्हणजे बनावटपणाचं उदाहरण आहे. ते म्हणाले की माझ्या नावाचा वापर करून कोणीही खोटे कागद तयार करत असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल. कुंभमेळ्यासाठी संभाजीनगर, खुलताबाद, पैठण पालिकेला 4000 कोटींचा विकास प्रस्ताव. छत्रपती संभाजीनगरमध्ये होणाऱ्या आगामी कुंभमेळ्यासाठी राज्य सरकारकडून तब्बल 4000 कोटी रुपयांच्या विकास कामांचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. या निधीतून रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, पार्किंग, वीज पुरवठा आणि वाहतूक व्यवस्था सुधारण्यावर भर देण्यात येणार आहे.
मनोज जरांगे पाटील यांना पोलिसांचे समन्स, 10 नोव्हेंबरला चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश. मुंबईतील आझाद मैदान पोलीस ठाण्याने जरांगे पाटील यांना त्यांच्या 5 सहकाऱ्यांसह समन्स जारी केलेत. सोलापूर जिल्ह्यात जागा असलेल्या गावांना अंगणवाडी 10 कोटीं मंजूर. जिल्ह्यासाठी 80 गावात होणार बांधकाम, 125 अंगणवाड्यांची दुरुस्ती होणार, तर प्रत्येक अंगणवाडीसाठी 11.25 लाखांचा निधी. अंगणवाडी दुरुस्तीसाठी 1 लाख रुपये. जागा नसलेली गावे वंचित राहणार. सोयाबीनच्या हमीभाव खरेदीसाठी सोमवारपासून ऑनलाईन नोंदणी, शेतकऱ्यांनी स्वतः उपस्थित राहणे बंधनकारक. गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी महत्त्वाचे पाऊल. ज्या शेतकऱ्याच्या नावावर 7/12 आहे त्या शेतकऱ्याच्या नावे सोयाबीन विक्री करण्यासाठी नोंदणी केली जाईल. त्यासाठी आधार कार्ड, राष्ट्रीयकृत बँक पासबुकची झेरॉक्स तसेच 2025-22मध्ये 7/12 उतार्यावर पीक पेरामध्ये सोयाबीनची नोंद आवश्यक. 8चा उतारास आधार लिंकिंग असलेला मोबाईल क्रमांक, त्यासोबत सामायिक क्षेत्र असल्यास वारसांचे संमतीपत्र आदी कागदपत्रे ऑनलाईन नोंदणीसाठी आवश्यक असणार आहेत. माझ्यासह धनंजय मुंडेची नार्को टेस्ट करा, मनोज जरांगे पाटील यांचे जालनाचे अपर पोलीस अधीक्षकांना पत्र. धाराशिव जिल्ह्यात सोयाबीनच्या दरवाढीमुळे हमीभाव खरेदी केंद्रांवर शेतकऱ्यांची नोंदी घटली. 2 दिवसात सोयाबीनच्या दरात 300 रुपयांची तेजी. पवार जमीन प्रकरणातील शीतल तेजवान विधा देशात फरार, सर्वांनाच संशय. पुणे पिंपरी चिंचवड पोलिसांचा मात्र दुजोरा नाही. पुढची 5 वर्षे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गवाही. लखपती दिदींची संख्या 1 कोटीपर्यंत वाढवणार. महाबळेश्वरपेक्षाही जळगाव लवकर थंड. जळगावामध्ये पारा 10 अंशाखाली. पुढील 2 ते 3 दिवसात पारा आणखीन खाली येण्याचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलाय. राज्यभरातील सर्व शाळा 24 नोव्हेंबरला बंद राहणार. टीईटी सक्तीविरोधात शिक्षक संघटनांची बैठक, उपस्थित संघटनांनी घेतला सर्वानुमते निर्णय.